या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, शंका मनात ठेवू नका. आश्वासनं आम्ही दिलेली आहेत. शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो. सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत.
विरोधी पक्षाचे आमदार नाना पटोले, विजय वडेट्टीवार, कैलास पाटील आणि सत्ताधारी पक्ष असलेल्या भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केले होते की सरकारनं निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना जे काही आश्वासनं दिले होते त्याच्यामध्ये karjmafi असेल, सोयाबीनचा भाव असेल आणि इतर ज्या गोष्टी होत्या त्याची पूर्तता सरकार करणार आहे का किंवा सरकारची एकंदर भूमिका काय आहे, ह्या मागण्या केल्या होत्या परवा दिवशी. आणि काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याला प्रत्युत्तर दिलेले, ते काय बोललेत ऐका.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत.
ऐकली तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांची प्रतिक्रिया. त्यांनी खूप सावध प्रतिक्रिया दिलेली आहे, मन मोकळेपणाने ते बोललेले नाहीयेत. त्यांनी karjmafiचा उल्लेखच त्या ठिकाणी केलेला नाहीये. मी तुम्हाला फक्त शेतकरी रिलेटेड गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय की आम्ही दिलेली आश्वासनं मग शेतकऱ्यासंदर्भातले असेल, महिलांसंदर्भातले असेल, अपंगांसंदर्भातले असेल, अशी संपूर्ण आश्वासनं आम्ही पूर्ण करू. आणि त्याच्या पुढं डॅश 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 म्हणजेच काय, टाइम लिमिट नाही. पहिले तुम्ही निवडणुकीच्या आधी म्हणायचं की पहिल्या कॅबिनेटमध्ये karjmafi करू, त्या ठिकाणी विरोधी पक्षाच्या आमदारांनी जे काय प्रश्न उपस्थित केले त्याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी काहीही बोलले नाहीत. आणि माझी अपेक्षा होती की जेव्हा फडणवीस साहेब निवेदन देत होते, म्हणजे निवेदन करत होते, त्यांची भूमिका मांडत होते, त्यावेळेस विरोधी बाकावरच्या एखाद्या आमदारानं त्या ठिकाणी म्हणायला पाहिजे होतं की साहेब शेतकऱ्यांसंदर्भातल्या आश्वासनाबद्दल बोलताय, ते karjmafiचं काय ते एकदा सांगा ना. त्यावेळेस आपल्याला मुख्यमंत्र्यांची अधिकृत भूमिका कळली असती, ती तशी आता कळाली आहे. कारण की राज्यपालांच्या नावानं सरकार चालत असतं, राज्यपालाचं अभिभाषण झालेलं आहे, त्या अभिभाषणामध्ये कुठेही karjmafiचा उल्लेख त्या ठिकाणी नाही. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षाच्या किंवा सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी जी काय मागणी केली होती, तुम्ही जे karjmafiचा त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं, तर त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी चकार शब्दही काढला नाही. याचं त्या ठिकाणी सरळ सरळ गणित लक्षात यायचं की सरकारची मानसिकता karjmafi करण्याची नव्हती, तर मग सरकारनं आश्वासन का दिलं. या प्रसंगी तमाम मायबाप शेतकऱ्यांना एवढंच सांगतो, कायदा हातात घ्यायचा नाहीये, परंतु आपला फोन उचलायचा आहे, आमदारांना फोन करा, जास्तीत जास्त आमदारांना फोन गेले पाहिजेत आणि त्यांना सांगा सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे, मुख्यमंत्र्यांकडे तुमच्या पक्षाकडे त्या ठिकाणी मागणी करा, जे काय आश्वासन दिले होते ते पूर्ण करा, karjmafiचं आश्वासन पूर्ण करा.
ही पहिली भूमिका. दुसरं म्हणजे ज्यांना सोशल मीडिया कळतो त्यांनी सोशल मीडियावर आता चर्चा करायला सुरुवात करा आणि रस्त्यावर उतरण्यासाठी सुद्धा तयार राहा. एकतर दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करा, अन्यथा खुर्च्या खाली करा. अशा पद्धतीचे आंदोलन आता रस्त्यावर उतरून करणं गरजेचे आहेत. karjmafi संदर्भातल्या, शेतीमाती संस्कृतीच्या संदर्भातल्या प्रत्येक अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.